मंडळी किंवा चर्चला पुनर्स्थापनेची गरज आहे का? हे आजचं आपलं शीर्षक आहे, हा आजचा आपला विषय आहे. आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे restoration किंवा पुनर्स्थापना. आणि ही सर्व ही अख्खी संदेश मालिका प्रेषितांची कृत्याचा तिसरा अध्याय आणि वचनं एकोणावीस ते एकवीस याच्यावर आधारित आहे. आणि या शास्त्रभागामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनापूर्वी काय घडेल हे सांगितलेलं आहे की ज्यावेळेस ही गोष्ट जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत त्याचं आगमन, त्याचं येणं पृथ्वीवर होणार नाही, तोपर्यंत मंडळीचं रॅप्चर किंवा मंडळी वर घेतली जाऊ शकणार नाही. ती कोणती गोष्ट आपण जरा वाचू. प्रेषितांची कृत्ये तीन आणि वचनं एकोणावीस ते एकवीस. आणि या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, यास्तव तुमची पापे पुसून टाकली जावी म्हणून पश्चाताप करा व मागे वळा. नुसतंच पश्चाताप करा नाही तर मागे वळा, अशासाठी की विश्रांती मिळण्याचे समय किंवा ताजंतवानं होण्याचे समय किंवा पुनर्स्थापनेचे समय प्रभूजवळून यावेत आणि तुम्हाकरिता पूर्वी नेमिलेला येशू ख्रिस्त याला त्याने पाठवावे. म्हणजे जोपर्यंत आपण पश्चाताप करून मागे वळत नाही, परमेश्वराकडे वळत नाही, तोपर्यंत प्रभूपासून विश्रांतीचे समय आपल्यापर्यंत येऊ शकणार नाहीत, आपली पुनर्स्थापना होऊ शकणार नाही. वचन एकवीस, ज्याविषयी आरंभापासून देवाने आपल्या पवित्र संदेश त्यांच्या मुखाने सांगितले त्या सर्वांचे यथास्थित होण्याच्या काळापर्यंत त्याला स्वर्गात राहणे प्राप्त आहे किंवा आवश्यक आहे. सर्व गोष्टी यथास्थित किंवा पूर्वस्थितीत होत नाही तोपर्यंत त्याला स्वर्गात राहणे आवश्यक आहे. म्हणजे सर्व गोष्टीची पुनर्स्थापना, restoration जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो पृथ्वीवर येणार नाही, असा त्याचा अर्थ आहे. आणि आतापर्यंत आपण असं पाहिलं की ह्या शेवटच्या काळामध्ये देव त्याचे उद्देश कसे सिद्धीस नेत आहे आणि देवाचे उद्देश त्याच्या लोकांवर केंद्रित आहे. आणि दोन प्रकारचे देवाचे लोक पवित्र शास्त्रानुसार आहेत. एक देवाचे निवडलेले इस्रायल आणि दोन ख्रिस्ताची मंडळी किंवा चर्च, <coughs> जिच्यामध्ये प्रत्येक देशातून, जाती धर्मातून, भाषेतून प्रभूश्वर विश्वास ठेवून त्याच्याकडे वळलेले लोक म्हणजे मंडळी किंवा चर्च. चर्च एक पंथ किंवा डिनॉमिनेशन नाही, चर्च एखादी इमारत किंवा बिल्डिंग नव्हे, तर प्रभूश्वर विश्वास ठेवून देवाकडे वळलेले लोक म्हणजे मंडळी. आणि ह्या दोन प्रकारच्या लोकांची परमेश्वर ह्या वचनानुसार आणि संदेष्ट्यांच्या भविष्यवाणीनुसार पुनर्स्थापना करीत आहे, त्यांना यथास्थित करीत आहे, पूर्वीच्या स्थितीत आणत आहे इस्रायल आणि मंडळीला. आता restoration किंवा पुनर्स्थापना यथास्थित होण्याची एक प्रक्रिया असते.
पुनर्स्थापना करणे, यथास्थित करणे म्हणजे एखादी वस्तू ज्या ठिकाणी होती ती आज तिथे नाही आहे, ती खाली पडलेली आहे, इतर कुठंतरी आहे, तिला तिथून उचलून तिच्या पूर्वीच्या ठिकाणी ठेवणं म्हणजे यथास्थित करणं किंवा पुनर्स्थापना. मग ती एखादी वस्तू असो किंवा एखादे लोक असो. आणि त्या वस्तूला किंवा त्या लोकांना पुनर्स्थापनेची गरज आहे, कारण ती योग्य स्थितीत किंवा योग्य ठिकाणी नाही, ते लोक योग्य स्थितीत किंवा योग्य ठिकाणी नाही. आता ह्या आठवड्यामध्ये आपण मंडळीच्या पुनर्स्थापनेबद्दल बोलणार आहोत आणि पुढच्या आठवड्यामध्ये इस्रायलाच्या पुनर्स्थापनेबद्दल. आणि अर्थातच मंडळीला किंवा चर्चला पुनर्स्थापनेची गरज आहे, कारण आज आपण जर पाहिलं को कोणतंही चर्च, कोणतेही डिनॉमिनेशन हे पवित्र शास्त्रानुसार जसं पाहिजे तसं नाही आहे, ते योग्य स्थितीत योग्य ठिकाणी नाही. आणि मग प्रश्न असा आहे की मंडळीची पुनर्स्थापना कशी होऊ शकते, आणि ह्याचंच उत्तर आपण देवाच्या वचनातून पाहणार आहोत की मंडळीला योग्य ठिकाणी योग्य स्थितीत कसं आणता येईल आणि कशी तिची पुनर्स्थापना होऊ शकेल. आता मंडळी किंवा चर्च कसं असतं, कसं होतं हे याचं मूल्यमापन करण्यासाठी किंवा हे समजण्यासाठी आपल्याजवळ एकच माध्यम आहे, एकच वस्तू आहे, ती म्हणजे देवाचं वचन, पवित्र शास्त्र. एकच स्टँडर्ड आहे की ज्याने आपण चर्च कसं असतं, कसं पाहिजे हे आपण म्हणू शकतो. आणि चर्च कसं असतं, कसं होतं, कसं असलं पाहिजे हे प्रेषितांची कृत्येत आपल्याला आढळतं. प्रेषितांच्या कृत्याच्या पुस्तकामध्ये ज्यावेळेस मंडळीचा जन्म झाला, सुरुवात झाली, त्यावेळेस ती कशी जन्मली, कशी होती, याच्यावरून चर्च कसं असतं आणि कसं पाहिजे आणि त्याचं कार्य काय हे आपल्याला कळतं. आता अर्थातच नव्या कराराची मंडळी परिपूर्ण नव्हती, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या समस्या होत्या, प्रॉब्लेम होते, हे स्पष्टपणे नव्या करारात सांगितलेलं आहे. काही झाकून ठेवलेलं नाही, लपून ठेवलेलं नाही. अशासाठी की आपल्यालाही आपल्या मंडळ्यांमध्ये कोणत्या समस्या आहेत, कशा हाताळाव्यात हे आपल्याला कळाव्यात. आणि असं असताना देखील पहिल्या मंडळीत, पहिल्या शतकातल्या मंडळीत किंवा प्रेषितांचे कृत्येत सांगितलेल्या मंडळीमध्ये सुद्धा जरी प्रॉब्लेम होते, समस्या होत्या, तरीही त्यांचा प्रभाव त्या काळातल्या जगावर पडला. त्यांचा प्रभाव समाजावर, इतर लोकांवर पडत असते. आणि नव्या कराची मंडळी कशी असते, कशी होती, कशी असावी याविषयीच्या सात गोष्टी, सात वैशिष्ट्य आपल्याला देवाच्या वचनात पाहायला मिळतात. पहिल्या मंडळीवर पहिला पॉईंट, पहिली गोष्ट ही की पहिल्या मंडळीमध्ये ऐक्य होतं. पहिल्या मंडळीत जरी वेगवेगळ्या भाषेचे, देशातून आलेले लोक होते, वेगवेगळ्या जातीचे होते, तरी त्यांच्यामध्ये एक प्रकारचं ऐक्य होतं. त्यांच्यामध्ये श्रीमंत गरीब होते, वेगवेगळ्या संस्कृतीतून आलेले होते, भाषेचे होते, परंतु आत्मिक ऐक्य होतं. प्रत्येक शहरामध्ये किंवा ज्या देशात जाऊन सुवार्ता सांगितल्यावर मंडळी स्थापन केली जात असते, तर त्या प्रत्येक शहरामध्ये एक चर्च किंवा एक मंडळी होते. आणि हे इतिहासा इतिहासावरून देखील आपल्याला दिसून येतं. आणि आज जर आपण पाहिलं तर स्थिती फार वेगळी आहे, नाही का? आजची परिस्थिती फार वेगळी आहे. दुसरं वैशिष्ट्य आपल्याला जे दिसून येतं पहिल्या मंडळीचं ते हे, आणि ते म्हणजे की सर्व काही पणाला लावून सर्व गोष्टींचा त्याग करण्याची भावना त्यांच्या ठाई होती. आता त्या काळामध्ये प्रभू येशूवर विश्वास ठेवणं ही काही सोपी साधी गोष्ट नव्हती. समाजाचा विरोध असे आणि इतर लोकांचा विरोध होता आणि भयंकर मोठी रिस्क होती. घरच्यांकडून, समाजाकडून वालीत टाकलं जाऊ शकत होते आणि काही वेळेस जीवसुद्धा गमावला जाऊ. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताकडे वळणं, सुवार्तेवर विश्वास ठेवणं ही साधी गोष्ट नव्हती. तरीही काही जणांनी विश्वास ठेवला देवाच्या निवडलेल्या लोकांनी आणि ते त्याच्याकडे वळले, त्यांनी ही रिस्क घेतली. तर दुसरी गोष्ट काय की त्या पहिल्या मंडळीमध्ये त्यागाची भावना भावना होती. त्यांचं पूर्ण समर्पण देवाला होतं. ते काहीतरी उद्देशाने आशीर्वाद मिळण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी त्या शिष्यांकडे, प्रेषितांकडे जात नव्हते. ऐकून घ्या, आज जसे काही लोक प्रार्थनेसाठी किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यावर चर्चला येतात म्हणून कोणीच येत नव्हतं, तर ते मनापासून ख्रिस्ताकडे वळलेले होते. त्यांच्यात पहिली गोष्ट ऐक्य होतं, दुसरी गोष्ट त्यांचं पूर्ण समर्पण होतं, तिसरी गोष्ट प्रभू येशूने जी त्यांना आज्ञा दिली की संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा, ती सुवार्ता गाजवणारी मंडळी होती. त्यांना माहीत होतं की आपलं काम काय आहे, चर्च कशासाठी आहे, तर येशू ख्रिस्त कोण, देव कोण आणि त्यांनी काय केलं हे इतरांना सांगण्याचं काम हे चर्चचं मंडळीचं आहे.
आणि हे कार्य करण्यामध्ये बऱ्याचशा काही पहिल्या काही शतकामध्ये ती यशस्वी झाली, परंतु नंतरच्या काळात आपण पाहतो की मंडळी थंडावली, वेगवेगळे पंथ, डिनॉमिनेशन्स निर्माण झाले. आणि आज देखील आपण पाहिलं तर तेवढा प्रभाव मंडळीचा, चर्चचा इतर लोकांवर नाही. अनेकांपर्यंत ख्रिस्ताची सुवार्ता पोहोचलेली नाही. चर्चेस आहेत गावात, शहरात, देशामध्ये, पण येशू ख्रिस्त कोण आणि त्याची सुवार्ता काय हा संदेश इतरांपर्यंत पोहोचलेला नाही. तर तिसरं वैशिष्ट्य या मंडळीचं हो हे होतं की ते सुवार्ता गाजवायला समर्पित होते. त्यांना माहीत होतं की हे काम फक्त प्रेषितांचं, शिष्यांचं नाही, तर प्रत्येकाचं आहे. चौथं वैशिष्ट्य त्यांचं हे होतं की त्यांच्यामध्ये त्या नव्या कराच्या मंडळीमध्ये आत्मिक अधिकार आणि सामर्थ्य इतकं होतं की त्याचा प्रभाव इतर लोकांवर, समाजावर पडत असे. गुपचूप कोणी ख्रिस्ती होत नव्हतं. आपोआप लगेच लोकांना कळत होतं की कोण ख्रिस्ताचे झालेले आहे. आणि ज्यावेळेस हे लोक भक्ती करत होते, ज्यावेळेस कार्य करीत होते, त्यांच्याद्वारे चिन्ह आणि चमत्कार होत होते. त्यांचा प्रभाव इतरांवर पडत होता. They made an impact. आणि प्रेषितांची कृत्ये सतरा सहामध्ये असं म्हटलेलं आहे की लोक त्यांच्याबद्दल अशी साक्ष देत होते की जगाची उलथापालथ करणारे इथं आलेले आहे. काय कॉम्प्लिमेंट आहे बघा, जगाची उलथापालथ करणारे. आता त्यांच्याजवळ आपल्यासारखी टेक्नॉलॉजी नव्हती, मोबाईल आणि टेलिव्हिजन आणि हे आणि ते, पण तरी मुखाने आणि समक्ष जाऊन वेगवेगळ्या लोकांना सुवार्ता सांगणं, देवाचं वचन गाजवल्याने इतका प्रभाव होता, इतका प्रभाव होता की लोक म्हणत होते की जगाची उलथापालथ करणारे इथं आलेले आहेत. त्यांना जगाची उलथापालथ करणारे समजत होते. विचार करा. पाचवं वैशिष्ट्य हे होतं की त्या मंडळीमध्ये पवित्र आत्म्याचं पवित्र आत्म्याचे दान कार्य करत होते. पवित्र आत्म्याची उपस्थिती तर होतीच, ते लोक पवित्र आत्म्याने भरलेले तर होतेच, पण पवित्र आत्म्याचे दान, gifts of the Spirit in operation, ते त्यांच्यामध्ये नॉर्मल होतं. कोणाला तरी विशेष सुवार्तिकाला किंवा संदेष्ट्याला बोलवून संजीवन सभा घ्या, आमच्या चर्चला आमच्या लोकांना गरम करा, ते थंड झालेले, असा प्रकार नव्हता. ते पेटलेले होते, गरम होते, ते आत्म्याने भरलेले होते आणि पवित्र आत्म्याचे दान कार्य होते. हे एक वैशिष्ट्य होतं त्यांच्यामध्ये.
आणि हे नॉर्मल लाईफ होतं चर्च. ते काही स्पेशल मीटिंग, विशेष आशीर्वाद सभा, विशेष हिलिंग मीटिंग असं नव्हतं. प्रत्येक प्रेयर मीटिंग, प्रत्येक चर्च सर्व्हिस विशेष होते. जरा विचार करा, किती अद्भुत असेल नाही का? सहावं वैशिष्ट्य हे की ते देवाच्या वचनाला कोणताही प्रश्न न विचारता देवाच्या वचनाच्या अधीन राहत होते. म्हणजे त्यांच्या चर्चचं कॉन्स्टिट्यूशन किंवा त्यांच्या चर्चची घटना देवाचं वचन होतं. आज आपण पाहतो की अनेक चर्चची घटना, त्यांचे नियम हे वेगळे असतात. पण ह्या पहिल्या मंडळीचं वैशिष्ट्य हे होतं की देवाच्या वचनाला, पवित्र शास्त्राला ते अंतिम अधिकार मानत होते. आणि त्यांच्याजवळ कोणतं bible होतं माहिती आहे का? फक्त जुना करार. कारण नवा करार पावलाने अजून त्याला पत्र लिहायचे होते, शुभवर्तमान अजून लिहिण्यात येणार होते, योहानाला झालेलं प्रगटीकरण नंतर शेवटी लिहिलं जाणार होतं. पण त्यांच्याजवळ कोणतं bible होतं उपदेश करण्यासाठी, वाचण्यासाठी? फक्त जुना करार. आणि तो ते देवाचं वचन हा अंतिम अधिकार आहे. त्याच्यात भर घालण्याची, आणखी काही एक्स्ट्रा नियम करण्याची, रूल्स रेग्युलेशन करण्याची त्यांना गरज भासली नाही, त्यांनी तसं केलं नाही. आणि सातवं आणि शेवटचं वैशिष्ट्य हे होतं की त्या मंडळीचे जे सभासद किंवा बिलिव्हर्स होते, जे चर्च मेंबर होते, त्यांचं लाईफस्टाईल, त्यांची जीवनशैली ही इतर लोकांपेक्षा वेगळी होती. म्हणजे बाकीचे लोक ओळखू शकत होते हे ख्रिस्ती आहेत, हे ख्रिस्ताचे आहेत. ते काय गुप्त शिष्य नव्हते, है ना? ते काय कामावर वेगळे, बाजारात वेगळे आणि चर्चमध्ये वेगळं वागत नव्हते. त्यांची जीवनशैली, त्यांचं लाईफस्टाईल तसं होतं, ते ओरिजिनल होते. तर हे सात वैशिष्ट्य आपल्याला पहिल्या मंडळीचे पाहायला मिळतात. आज ह्या सात वैशिष्ट्यापैकी काही वैशिष्ट्य काही चर्चमध्ये, मंडळात पाहायला मिळतात, सर्व जरी नाही तरी काही ग्रुपमध्ये. परंतु एक वैशिष्ट्य, जे एक गोष्ट जी आज प्रत्येक मंडळीमध्ये उणीव आहे, ती आहे ऐक्य, युनिटी. पहिल्या मंडळीमध्ये ऐक्य होतं. जरी भाषे वेगवेगळ्या भाषेचे, संस्कृतीचे लोक ख्रिस्ताकडे आलेले होते, मंडळीत जॉईन झालेले होते, तरी त्यांच्यामध्ये युनिटी किंवा ऐक्य होतं. आणि ते आज आपण पाहतो की अनेक मंडळांमध्ये पाहायला मिळत नाही. मंडळां मंडळांमध्ये तर ऐक्य नाहीच, पण एखाद्या चर्च किंवा मंडळीमध्ये सुद्धा ऐक्य नाही. त्याच्यात सुद्धा आपल्याला दोन भाग, तीन भाग, मतभेद पाहायला मिळतात. आणि म्हणून ही अशी स्थिती असताना काही प्रश्न आपल्या मनात येतात. पहिला प्रश्न हा की देवाने मंडळीसाठी किंवा चर्चसाठी त्याचा प्लॅन बदललेला तर नाही, त्याचा स्टँडर्ड किंवा दर्जा कमी केला तर नाही? आणि याचं उत्तर आहे नाही. देवाचा दर्जा त्याच्या मंडळीसाठी सेम आहे, तोच आहे. जसं त्यांनी मंडळीची सुरुवात केली, जसं त्याला ती पाहिजे तशीच ती आहे आणि ती कधी बदलणार नाही. देवाचा दर्जा मंडळीविषयी बदलणार नाही. दुसरा प्रश्न हा की आजची जी चर्चची मंडळांची अवस्था आहे, खरंच मंडळीची पुनर्स्थापना होऊ शकते का? देव पुन्हा पहिल्या शतकासारखी मंडळी तशी मंडळी आज तयार करू शकतो का? तिची पुनर्स्थापना करू शकतो का? त्या पूर्वस्थितीत मंडळीला देवाच्या लोकांना आणू शकतो का? आता अनेक लोक म्हणतील की हे अशक्य आहे. आजची जर कंडिशन आपण पाहिली मंडळ्यांची आणि वेगवेगळ्या डिनॉमिनेशनची, तर आपण आपल्याला असं वाटतं की हे अशक्य आहे, इम्पॉसिबल. पण माझा असा विश्वास आहे देवाच्या वचनानुसार की देव त्याच्या मंडळीची पुनर्स्थापना करू शकतो. इतकंच नाही तर ती तो करीत आहे. Work is in progress, ते काम सुरू आहे. परमेश्वर मंडळीला पुन्हा ज्या स्थितीत ती होती त्या स्थितीत आणू शकतो आणि आणत आहे. कारण ज्यावेळेस परमेश्वर एखादं कार्य सुरू करतो ते तो पूर्णसुद्धा करतो. आणि ज्यावेळेस प्रभू येशूने म्हटलं की मी माझी मंडळी उभारेन, म्हणजे मंडळी उभारणारा, तिची पुनर्स्थापना करणारा, ती टिकवणारा आणि परिपूर्ण करणारा तो आहे. कोणते पाळक किंवा कोणते प्रेषित किंवा बिशप वगैरे नाही, तर प्रभू येशू ख्रिस्त मंडळीचा मालक आहे. तो म्हणतो की मी माझी मंडळी उभारेन. हे कार्य कोणतं डिनॉमिनेशन, कोणता पंथ, कोणता ग्रुप, कोणती कमिटी करू शकणार नाही आहे. हे देव त्याच्या आत्म्याने करणार आहे आणि करत आहे. आणि तिसरी गोष्ट ही की देवाने ह्याविषयी एक वचन दिलेलं आहे. देव त्याच्या वचनाला बांधलेला आहे की तो हे करील. आपण वाचू इफिसकरांस पत्र याचा पाचवा अध्याय आणि वचन पंचवीस ते सत्तावीस, Ephesians five twenty two twenty five to twenty seven. नवऱ्यांनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःचे तिच्यासाठी अर्पण केले, तशी तुम्ही आपापल्या बायकोवर प्रीती करा.
म्हणजे पतींनी, नवऱ्यांनी बायकोवर कशी प्रीती करायची हे सांगितलं. नुसतं प्रीती करा असं नाही सांगितलं, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःला अर्पण केले तशी. म्हणजे जोपर्यंत नवऱ्याला पत्नीला हे कळत नाही की ख्रिस्ताने कशी प्रीती केली, तो तशी प्रीती बायकोवर करू शकणार नाही. पुढे वचन सव्वीस, यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे. ख्रिस्ताने प्रीती केली, मंडळीसाठी आपला प्राण अर्पण केला, विकत घेतला, रक्ताने विकत घेतलेली मंडळी. कशासाठी? यासाठी की तिला वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे. वचन ऐकणं, वाचणं एक प्रकारचं स्नान, आंघोळ आहे. ज्या ज्यावेळेस तुम्ही आणि मी शास्त्र वाचतो, मनन करतो, अभ्यास करतो, त्यावेळेस आपण जसं काही जलस्नान, आंघोळ करतो, आत्म्याला आंघोळ घालतो. आणि मी विचारू का आज किती जणांनी आंघोळ केलेली वचनाने? यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे. म्हणजे मंडळी शुद्ध आणि पवित्र कशाने होते? प्रार्थनेने नाही, ॲक्टिव्हिटीजने नाही, देवाच्या वचनाने. आणि म्हणून सैतान आपल्याला वचन वाचायला वेळ देऊ देत नाही. म्हणून लोकांना वचन आणि उपदेशात बोर होतो, bible study बोर होतो, है ना. गाणे आवडतात, प्रेज वर्शिप आवडतं, म्युझिक आवडतं, बाकीच्या गोष्टी ॲक्टिव्हिटीज आवडतात, पण वचन जास्त आवडत नाही. वचन ऐकायला लागलं की झोप येते, बोर होतं. कारण का? कारण वचनच शुद्ध करणारा, पवित्र करणारा आहे आणि तेच सैतानाने बाजूला ठेवलेलं आहे. थोडंसं इकडं तिकडं मिक्स करून, वचन मिक्स करून उपदेश केले जातात, पण जसंच्या तसं वचन गाजवलं जात नाही. बाकीच्या गोष्टीत आपण शुद्धता पाहतो, शुद्ध दूध पाहिजे, शुद्ध घी, शुद्ध हे, शुद्ध ते. मग शुद्ध वचन असलेलं चर्च का नको? जर शुद्ध व्हायचं आहे तर प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या मंडळीला वचनाने शुद्ध करीत आहे, पवित्र करीत आहे
Yes. Amen.
आणि अशा रीतीने तो मंडळीची पुनर्स्थापना करीत आहे. जसं जसं वचन समजायला लागतं तसं तसं कळतं की आपण वचनापासून किती दूर आहोत. आपण उगीचच स्वतःला काहीतरी समजतो की मी बिलीवर आहे, मी हे आहे, ते आहे. मग वचनाने आपल्याला आपल्या चुका, आपल्या उणीवा, आपल्या कम कमतरता कळतात आणि वचन आपल्यामध्ये कार्य, वचन आपल्याला शुद्ध करतं. प्रभू येशूने म्हटलं की मी जे शब्द तुमच्याशी बोललो त्याने तुम्ही शुद्ध झालेले आहात.
Amen.
तर प्रभू येशू ख्रिस्त वचन सव्वीस इफिस पाच, यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे, हा त्याचा उद्देश आहे. तारण तर झालं, पण शुद्ध आणि पवित्र सुद्धा होणं आवश्यक आहे. पुढे वचन सत्तावीस, आणि तिला गौरवयुक्त मंडळी. गौरव ह्या शब्दाचा दुसरा शब्द आहे तेज, ग्लोरी. यासाठी की तिला तेजस्वी मंडळी अशी आपणास सादर करावी, म्हणजे तिला डाग, सुरकुती किंवा अशासारखी काही नसून ती पवित्र व निर्दोष असावी. हे कार्य प्रभू येशू करीत आहे. वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून गौरवयुक्त, देवाचं तेज, देवाची उपस्थिती असलेली मंडळी, डाग व सुरकुती नसलेली मंडळी, है ना. आज आपण पाहतो की मंडळ्यांमध्ये कितीतरी डाग सुरकुत्या आहेत, नको त्या गोष्टी आहेत, पण त्या कशा जाऊ शकतात? नवीन नियम केलेले नाही, कमिटी बदलल्याने नाही, पाळक बदलल्याने नाही, देवाचं वचन जसंच्या तसं गाजवल्याने प्रभू येशू वचनरूपी जलस्नानाने तिला शुद्ध करीत आहे. त्या वचनाने आपण शुद्ध होत असतो आणि अशा रीतीने तो मंडळीची पुनर्स्थापना करीत आहे आणि तिच्यामध्ये ते गुण तिच्यामध्ये तयार करीत आहे. आणि ज्यावेळेस वचनाने ती शुद्ध पवित्र होईल त्यावेळेस ती तेजस्वी होईल, गौरवयुक्त होईल, डाग व सुरकुटी नसलेली. हा देवाचा उद्देश आहे आणि देव त्याचे उद्देश पूर्ण करणारा देव आहे. आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या आठवड्यामध्ये हे ऐक्य किंवा हे ही पुनर्स्थापना, हे restoration कशा रीतीने होऊ शकतं, हे ऐक्य कशा रीतीने येऊ शकतं, हे आपण पुढच्या भागात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.